Shri Swami Samarth. Shravan महिना हा देवादिदेव महादेव यांना समर्पित असतो. या महिन्यामध्ये भगवान शंकर आणि माता पार्वती यांची विशेष त्यांनी पूजा आपण करतो. सोबतच आपण सोमवारचं व्रत पण करतो. श्रावण सोमवार जर आपण केले तर असं म्हणतात की साधकाची प्रत्येक इच्छा पूर्ण होते आणि भगवान महादेवांच्या कृपेने आपली सगळी कामं मार्गस्थ लागतात. शिवपुराणामध्ये तर सांगितलं आहे की फक्त जलाभिषेकाने सुद्धा भोळा महादेव प्रसन्न होतो. श्रावणामध्ये तर याला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे श्रावण महिन्याच्या प्रत्येक सोमवारला भगवान महादेवांनी ना जलाभिषेक आणि रुद्राभिषेक केला जातो. आपलं मनवांछित फळ मिळवायचं असेल तर श्रावण महिन्यात सोमवारी भगवान शंकरांची पूजा करा. महादेवांची पूजा केल्याने तसंच शिवपार्वतींची एकसाथ पूजा केल्याने वैवाहिक सुख मिळते. ज्या कुमारी कन्या आहेत त्यांना योग्य वराची प्राप्ती होते. त्यामुळे त्यांना श्रावण सोमवाराचं व्रत करण्याचा सल्ला आपले घरचे आजी आजोबा देतात. धर्ममान्यतेनुसार श्रावण महिन्यातला तर प्रत्येक दिवस हा शुभ असतो, पण अशातच काही खरेदी करणे हे तर अत्यंत शुभ मानलं जातं. श्रावण महिन्यातल्या महिन्यातल्या पहिल्या सोमवारी महादेवांसोबत ज्याही गोष्टी जुळल्या गेल्या आहेत त्या गोष्टी आपण घरी आणाव्यात. त्याने व्यक्तीला प्रत्येक कार्यामध्ये सफलता मिळते, यश मिळते. तर चला जाणून घेऊया की श्रावण कधी सुरू होतो आणि यावर्षी किती सोमवार पडतात. तर यावर्षी एकूण चार पाच सोमवार पडतात. पहिला सोमवार असणार आहे पाच ऑगस्टला, दुसरा सोमवार बारा ऑगस्टला, तिसरा सोमवार एकोणावीस ऑगस्टला, चौथा सोमवार सव्वीस ऑगस्टला आणि पाचवा सोमवार हा असणार आहे तीन सप्टेंबरला. पाचवा सोमवार हा शेवटचा सोमवार असणार आहे. तर मंडळी, आता आपण जाणून घेऊया की श्रावण महिन्यात कोणत्या गोष्टी करणं, खरेदी करणं शुभ मानलं जातं. सर्वात पहिली गोष्ट ती म्हणजे रुद्राक्ष. श्रावणामध्ये रुद्राक्षाला घरी आणणं खूपच शुभ मानलं जातं. जर आपण श्रावण महिन्यामध्ये गळ्यामध्ये रुद्राक्षाची माळ घात घातली तर जातकाच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात, प्रगती होते, घरामध्ये सफलता प्राप्त होते. घरामध्ये रुद्राक्ष जर आपण ठेवला तर घराचं वातावरण शुद्ध होतं. श्रावणात म्हणून असा रुद्राक्ष घरी आणायलाच हवा. त्याने तुमचं जर तुम्ही तो धारण केला तर तुमचं मन हे शांत राहायला मदत होते. दुसरं म्हणजे पारद शिवलिंग, म्हणजेच पाऱ्याचं शिवलिंग श्रावणामध्ये तुम्ही आप घरी जरूर आणा. जर आपण ह्या शिवलिंगाची पूजा केली तर असं म्हणतात की भगवान शंकर हे लवकर प्रसन्न होतात आणि आपली प्रत्येक मनोकामना पूर्ण करतात. त्यामुळे तुम्ही हे शिवलिंग नक्कीच घरी आणू शकता. तिसरी गोष्ट किंवा वस्तू अशी की त्रिशूळ चांदीचा. जर तुम्हाला चांदीचा जमत नसेल तर तुम्ही तांब्याचा त्रिशूळ आणू शकता. असं म्हटलं जातं की श्री शंभूंचा शिव शिवलिंग तसेच त्रिशूळ जिथे असते तिथे नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. त्यामुळे जर तुम्ही घरी चांदीचं त्रिशूळ ठेवलं तर त्याने तुमच्या कुटुंबाची, कुटुंबातल्या सगळ्या व्यक्तींची ही नकारात्मक शक्तींपासून, वाईट शक्तीपासून रक्षण केलं जातं. चौथी गोष्ट आहे की चांदीचं कडं. आपल्याला माहितीच आहे की भगवान शंकर हे ह्यांच्या पायामध्ये एक चांदीचा कडा घालतात. असं मानलं जातं की जर तुम्ही श्रावणाच्या महिन्यामध्ये चांदीचा कडा खरेदी केला, तो घरात आणला तर ते खूप शुभ असतं. आपल्या मुलांना आपण ते चांदीचं कडं धरण धारण करायला लावायला पाहिजे. त्यामुळे तुमची प्रकृती सुदृढ होते आणि भगवान भोलेनाथांची कृपा आपल्यावरती नेहमी राहते. आपल्याला सर्वांना माहिती आहे की महादेवाच्या हातामध्ये डमरू असतं आणि हे शिवशंकरांना अत्यंत प्रिय आहे. डमरूचं वाद्य वाजतं, तिथं आवाज येतो, तिथे आनंद आणि मांगल्य येतं. भगवान भोलेनाथ हे डमरू वाजवून ऐकून खुश होतात. त्यामुळे जर तुम्ही श्रावण महिन्यात डमरू वाजवला आणि रोज घरामध्ये सायंकाळी तुपाचा दिवा लावून शिवस्तुती वाचली तर घरामध्ये काहीही अमंगळ भर घडणार नाही. श्रावणातल्या पहिल्या सोमवारी तुम्ही हे डमरू नक्कीच खरेदी करू शकता. ह्या डमरूच्या आवाजाने भगवान भोलेनाथ प्रसन्न होतात. पुढची गोष्ट आहे भस्म. भस्म हे शिवशंकरांना या सगळ्या दुनियेच्या आकर्षणापासून मुक्त ठेवते. त्यांच्यासाठी ही दुनिया ही मोहमाया आहे. सगळं काही संपून शेवटी राखच बनते. सगळं काही भस्मीभूत एक दिवस होऊन जाणार आहे, समाप्त होऊन जाणार आहे. ह्याच गोष्टीला आपल्याला प्रत्येक वेळेस आठवण करून देते ते म्हणजे भस्म. शंकरांना भस्माचा अभिषेक सुद्धा केला जातो. ते वैराग्याचं प्रतीक होते, त्यातून वैराग्य प्राप्ती होते. त्यामुळे घरामध्ये धूप किंवा अगरबत्तीची राख किंवा गौरीवरती आपण जाळून त्याची जी राख बनवतो ती याने शिवशंकरांचा अभिषेक करू शकतो. पण असं म्हणलं जातं की महिलांनी शिवशंकरांचा भस्माने अभिषेक करायचा नाही. पण आपल्याला माहिती आहे की बाकीचे देव असतात त्यांना शास्त्रानुसार सुंदर वस्त्र, आभूषण हे प्रिय असतात. पण भगवान भोलेनाथांना, भोळ्या शंकराला फक्त भस्म प्रिय आहे. ते आपल्या शरीराला नेहमी लावून असतात. त्यामुळे श्रावण महिन्यात आपण हे भस्म आपल्या घरी नक्कीच घेऊन येऊ शकता आणि हे भस्म आपण शिवलिंगावर लावू शकतो. अभिषेक करायचा नाही पण लावू शकतो. त्याने शिव प्रसन्न होतात. पुढची वस्तू आहे चांदीचं बिल्वपत्र म्हणजे बेलाचं पान. महादेवांची पूजा ही बेलाच्या पानाशिवाय अपूर्ण आहे. शंकराच्या पिंडीवर आपण बेलाचं पान हे घरी आणून अर्पण करू शकतो. जेव्हा आपल्याला बेल बेलाची पानं अवेलेबल नसतात तेव्हा आपण ही देवाला वाहू शकतो आणि त्यांनी आपली आर्थिक स्थितीसुद्धा मजबूत होते. पुढचं आहे गंगाजल. घरामध्ये आपण श्रावण महिन्यात गंगाजल आणू शकता. आपल्याला माहितीच आहे की शंकराचे पूजेमध्ये लोक कावड घेऊन येतात आणि त्याच्यामध्ये पाणी घेऊन येतात आणि ते गंगाजल म्हणून त्याचा देवाला अभिषेक करतात. तर आपण गंगाजल आपल्या घरीमध्ये आणू शकता. शमीपत्र, शमीपत्रही आपण महादेवाला वाहतो. तर शमीपत्राचा जो वृक्ष असतो, शमी वृक्ष, त्याला शनीचं प्रतीक मानलं जातं. जर ज्यांच्या पत्रिकेमध्ये साडेसाती आहे, ज्यांना सा राशीला साडेसाती सुरू आहे, शनीची ढय्या सुरू आहे, अशा लोकांनी जर महादेवाच्या पिंडीवरती शमीपत्र वाहिलं तर त्यांना नक्कीच लाभ होतो. पुढची गोष्ट अशी आहे की बेलपत्र, तुम्ही तुमच्या महि जीवनामध्ये कुठलंही संकट असेल आणि तुम्ही शंकराला जर श्रावण महिन्यामध्ये बेलपत्र म्हणजे बेलाचं पान हे वाहिलं, पूर्ण श्रद्धेने वाहिलं तर तुमच्या संकटांचं निवारण होणार आहे. त्यामुळे असं म्हणतात की भगवान शंकरांचं वास जो आहे तो बेल बेलाच्या झाडाच्या मुळाशी असतो. मुळामध्ये स्वयं भगवानांचा वास असतो, शंकराचा वास असतो. म्हणून आपण बेलपत्र नक्कीच आणलं पाहिजे. त्रिपुंड त्रिपिंड जो आपण डोक्याला लावतो त्याच्यामध्ये तमोगुण, रजोगुण आणि सत्वगुण ह्याचं प्रतीक असतं. त्यामुळे आपण ते सोमवारी श्रावण महिन्यात कपाळी लावलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये एक लाल रंगाचा बिंदूसुद्धा लावायला हवा. हा बिंदू लावल्याने ध्यान, मंत्र जप करणं हे सोपं पडतं. मी आशा करते की आपल्याला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.